नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड तालुक्यातील मानकेश्वर येथील IMC कंपनीचे सिल्वर स्टार गजानन पतंगे यांनी खास ग्राहकांच्या सेवेसाठी रक्तवाहिन्या सुरळीत चालण्याकरिता व ब्लड सर्क्युलेशन करण्याकरिता बॉडीटोनर ही मशीन आणलेली आहे आणि त्यांच्याकडे सर्व रोगांना नष्ट करण्यासाठी हेल्थ प्रोडक्ट व बायो एनर्जी मॅग्नेट हे आहेत. आणि ज्यांना या प्रोडक्टची आवश्यकता असेल त्यांनी थेट त्यांच्याशी संपर्क साधावा. त्यांचा मोबाईल नंबर 9763694085 हा आहे. नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उमरखेड तालुक्यातील ब्राह्मणगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण या ठिकाणी IMC कंपनीतर्फे गजानन पतंगे सिल्वर स्टार या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी ब्लड सर्क्युलेशन मशीन व अनेक प्रकारचे हेल्थ प्रोडक्ट आणलेले आहेत आणि जाणून घेऊया त्यांच्याकडून या मशीनचा काय उपयोग होत असतो आणि प्रोडक्ट कशाबद्दलचे आहेत त्याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
गुड IMC, मी गजानन पतंगे सिल्वर स्टार. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, इथे आम्ही ब्राह्मणगावमध्ये ब्लड सर्क्युलेशन मशीन आणलेली आहे. याचे भरपूर फायदे आहेत. याचा पहिला फायदा आहे की आपल्या पायामध्ये 72,000 पॉईंट असतात. सर्वप्रथम ते सगळे ॲक्टिव्ह करते. या ठिकाणी ब्लड सर्क्युलेशन तुमचं रक्तवाहिन्या सतत चालू ठेवते आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारचा आजार होणार नाही. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी मशीन. आणि आपले बरेच प्रोडक्ट आहेत या ठिकाणी. हेल्थ केअर असेल, पर्सनल केअर असेल, ब्युटी केअर असेल, ॲग्रिकल्चर्स आहेत आणि पूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीने बनवलेले आहेत. आमची कंपनी हरिद्वार येथे आहे आणि आमचं हेड ऑफिस लुधियाना येथे आहे. Thank you sir. Good IMC. Good IMC, हे IMC कंपनीचं बायो एनर्जी मॅग्नेट ब्रासलेट आहे. हे तुम्हाला याची थोडी थोडक्यात माहिती सांगतो तुम्हाला. हे तुम्हाला रेडिएशनपासून बचाव करते. तुमचं ब्लड सर्क्युलेशन सारखं चालू राहते. TV असेल, मोबाईल असेल, लाईट असेल, या रेडिएशनपासून बचाव करते. आणि तुम्ही किती जरी प्रवास केला तरी तुम्हाला थकवा जाणार नाही आणि बऱ्याच प्रकारच्या बिमाऱ्यासुद्धा हे कमी करते. आता थोडक्यात तुम्हाला मी डेमो दाखवत आहे. जेवढी ताकद आहे तेवढी लावा तुम्ही. पाय जवळ घ्या. पाय जवळ घ्या.
हे पोझिशन मागून घ्या.
मागू.
काय जाऊ द्या. आले.
हा, बंद करा.
आता यांना ब्रासलेट दाखवत आहे मी.
हाताला बांधा ना हाताला.
आणि हातामध्ये इथं
पडेल ना आणि. पडेल ना.
एका मिनिटामध्ये एनर्जी होती. काय जाऊ द्या तुम्ही. आणि एक हातामध्ये हे सर. आता किती ताकद लावतो?
तेवढी तेवढी लावतो.
या थोडा अलीकडे.
आधार व्हा, आधार व्हा. काय?
आता याच्यावर उभं राहा तुम्ही. असं उभं राहा तुम्ही. अलीकडे या थोडं. काय वाटलं तुम्हाला?
पहिले काही वाटलं नाही.
अगोदर तुम्ही इनबॅलन्स झाले, आता बॅलन्स तुमचं भरपूर आहे, कारण की याच्यामध्ये त्रास होत आहे, म्हणजे पाच धातू होते याच्यामध्ये.
नाही. हो, आता बॅलन्स. हो, ताकद वाढली की. हा.
ताकद आल्यासारखं वाटलं.
हा.
मी गजानन पतंगे, मुक्काम पोस्ट मानकेश्वर. तुम्हाला जर ॲक्युप्रेशरची मशीनचा जर लाभ घ्यायचा असेल तर संपर्क करा. माझा नंबर आहे 9763694085 अधिक माहितीसाठी. आणि या मशीनचे फायदे सांगतो तुम्हाला. हे आपल्या पायामध्ये 70,000 पॉईंट असतात, ते सगळे ॲक्टिव्ह करते. आणि हिचं नाव आहे ब्लड सर्क्युलेशन मशीन, ही बॉडी टोनर मशीन.
ए काका.
BP असेल, शुगर असेल, थायरॉइड असेल आणि कोणत्याही प्रकारचा आजार असेल, तुम्हाला हे 10 ते 15 मिनिटामध्ये याच्यापासून मुक्ती मिळेल. आणि एवढं.